श्रीराम समर्थ. श्री तुकारामांचे चमत्कार. एका वर्षी सूर्यग्रहण आले. सकाळी अकरा वाजता पर्वकाळ होता. तुकामाई येहळेगावला होते. ग्रहणाच्या निमित्ताने बरीच मंडळी दर्शनाला आली होती. सर्वजण संभाषण करीत होते. इतक्यात तुकामाईने विचारले, किती वाजले रे? मारुती म्हणाला, आता दहा वाजले आहेत. तुकामाई म्हणाले, अरे आज गंगा स्नान करायला पाहिजे, हा मोठा पर्वकाळ आहे. लोक बोलले, आज गंगा स्नान आता अशक्य आहे. येथून नांदेड सोळा कोस आहे आणि घोडा देखील एका तासात तेथे पोचू शकत नाही. तुकामाई पुन्हा म्हणाले, ते काहीही असो, मी तर जाणार. माझ्याबरोबर कोणी येत आहे का? ते ते इतकी माणसं जमली होती, पण त्यापैकी प्रत्येकजण जायला नाकबूल झाला. शेवटी दोघे जण तयार झाले. तुकामाईने त्या दोघांना खोलीत घेतले, दार बंद केले आणि त्यांचे डोळे झाकले. एका क्षणात ते तिघेजण नांदेडला गोदातटी उभे राहिले. तिघांनीही स्नान केले आणि अनोळखी तिघांनीही स्नान केले आणि ओळखीच्या पाच पंचवीस लोकांना भेटून पुन्हा डोळे झाकले की येहळेगावला परत आले. खोलीचे दार उघडले तेव्हा तिघेही पाण्याने निथळत होते. तेव्हा इतर सर्वांना आपण न गेल्याबद्दल वाईट वाटले. चिन्मयानंदांचे गुरु म्हणजे तुकामाईंचे आजो आजे गुरु चिन्मयानंदांचे गुरु म्हणजे तुकामाईंचे आजे गुरु विठ्ठल किंकर यांची समाधी पुसद येथे आहे. त्यांचे दर्शन घ्यावे म्हणून तुकामाई एकदा पुसद गावी आले. तेथे आले आहेत हे कळल्यावर आजूबाजूच्या पाच पन्नास गावांमधील लोक दर्शनासाठी आले. दोन तीन दिवसानंतर गर्दी अतोनात वाढली. त्यावेळी तेथील पोलीस इन्स्पेक्टरने यात्रा आवरण्यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवला. तुकामाईंचा मुक्काम नरसिंहाच्या मंदिरामध्ये होता. तेथे लोकांची रेटारेटी इतकी वाढली की पोलिसांना ती अनावर झाली. त्यांनी मंदिराची दारे उघडली. त्यांनी मंदिराची दारे बंद करून टाकली. तुकामाईंना ही गोष्ट कळली तेव्हा ते बोलले, वाह वा तेव्हा ते बोलले वाह वा रे इंग्रजांची व्यवस्था. येहळेगाव निजामीत तर पुसद तालुका इंग्रजी हद्दीत होता.
ते असे बोलून नदीच्या वाळवंटावर प्रगट झाले. तेथे सर्व लोकांना मनसोक्त दर्शन मिळाले. पुसदला आठ दिवस राहून आपल्या आजेगुरूंचे दर्शन घेऊन तुकामाईंची स्वारी येहळेगावला परत येण्यास निघाली. एकदा गोचरस्वामी काशी यात्रेला निघाले. जाण्याच्या अगोदर आपण तुकामाईंना भेटावे असा विचार करून ते कुठे आहेत याची स्वामींनी चौकशी केली. ते तुपेगावला गेले आहेत असे समजल्यावरून स्वामी तेथे गेले आणि गावच्या पाटलाला तुकामाईंबद्दल विचारले. पाटील म्हणाला, त्यांचे काय सांगावे, आज येतील, उद्या येतील किंवा आठ दिवसांनी येतील, इथे आले आहेत एवढे खरे. स्वामी बोलले, काही हरकत नाही, मी स्नानाला जा स्नानाला जातो. स्वामी बोलले, काही हरकत नाही, मी स्नानाला जातो. इतक्यामध्ये तुकामाई आले तर मी इथे आलो आहे असे त्यांना सांगा आणि त्यांना एका खोलीमध्ये कोंडून ठेव. असे म्हणून स्वामी स्नान करायला निघून गेले आणि पंधराच मिनिटांनी तुकामाई येऊन पाटलांच्या समोर हसत हसत उभे राहिले. पाटलाने झटदिशी त्यांचा हात धरला, त्यांना देवळात नेले आणि बाहेरून कडी लावून पाटील स्वतः गोचर स्वामींना कळविण्यास निघून गेला. तुकामाई आले आहेत हे ऐकून स्वामींना फार आनंद झाला. आपली सर्व मंडळी बरोबर घेऊन ते लगेच दर्शनासाठी आले. देवळाचे दार उघडून पाहतात तर आत तुकामाई नाहीत. स्वामींनी पाटलाकडे बघितले. पाटील म्हणाला, अहो, आत्ता अर्ध्या तासापूर्वी मी माझ्या हाताने त्यांना इथे कोंडून घातले, ते नाहीसे झाले, त्याला मी काय करू? नंतर गावात व गावाबाहेर मंडळींनी पुष्कळ शोध केला, पण तुकामाईंचा पत्ता नाही. या प्रकाराने स्वामी उदास होऊन उमरखेडला परत जायला निघाले. दोन मैल चालून गेल्यावर एका उसाच्या मळ्यात तुकामाईंची स्वारी दिसली. मळ्यातूनच ते ओरडले, अरे जोगड्या, चल इकडे, आता भेटू ये. स्वामींना फार आनंद झाला आणि ते मळ्यामध्ये शिरले. तुकामाई पुढे, स्वामी मागे, असे बराच वेळ मळ्याच्या चिखलात चालल्यावर स्वामी थकून खाली बसले आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आले. हे पाहिल्याबरोबर तुकामाई धावतच आले आणि स्वामींना अगदी कडकडून भेटले. स्वामी बोलले, काही झाले तरी आता मी तुम्हाला सोडणार नाही, माझ्याबरोबर आलेच पाहिजे. असे म्हणून गोचर स्वामींनी आपल्या हातांनी तुकामाईंना धरले आणि उमरखेडला नेले. एका एकादशीला तुकामाई उमरखेडला होते. रात्री गोचर स्वामी स्वतः कीर्तनाला उभे राहिल्याने सर्व मंडळी श्रवणास बसली होती.
काही वेळाने तुकामाई श्रोत्यांमध्ये जाऊन बसले. दहा पंधरा मिनिटांनंतर माझी चिलीम कुठे आहे असे ओरडून ते बाहेर आले. त्यांच्या मागोमाग काही मंडळी आली, पण ते एकदम अंधारात नाहीसे झाले. लोकांनी पुष्कळ शोध केला, परंतु ते सापडले नाहीत. दुसऱ्या दिवशी द्वादशीसाठी स्वयंपाक लवकर तयार झाला आणि गोचर स्वामींनी त्यांना शोधण्यास माणसे पाठवली. लोक इकडे तिकडे शोधित असता स्वारी गावच्या वेशीमध्ये बसलेली आढळली. रात्री आपण कुठे गेला होता असे विचारल्यावर तुकामाई बोलले, अरे काल एकादशी ना, मी पंढरीला विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊन आलो आणि अमका भेटला तमका भेटला अशी पाच दहा ओळखीच्या वारकऱ्यांची नावे सांगितली. एक जण म्हणाला, तुम्ही पंढरीला गेला होता हे खरे, कशावरून? त्यावर त्यांनी उत्तर दिले, वारकरी परत येतील तेव्हा खरे कळेल. पंधरा दिवसांनी वारकरी परत आल्यावर त्यांना विचारले असता ते म्हणाले, होय, एकादशीला रात्री तुकामाई पंढरीस विठोबाच्या देवळात दिसले व आम्ही सर्वांनी त्यांना नमस्कार केला. वराडकडचा राहणारा बाजीराव काप कोपरेकर या नावाचा एक इसम आपल्या बायकोला घेऊन तुकामाईंच्या दर्शनास आला. त्याला मूळबाळ नव्हते. तो पाया पडल्यावर तुकामाईंनी सारखी शिव्यांची सरबत्ती सुरू केली. त्याला व त्याच्या बायकोला जेवायला घालून त्याच दिवशी हाकलून दिले. एका वर्षानंतर त्याला मूल झाले. बारशाचे दिवशी त्या बाईने मनापासून प्रार्थना केली आणि तुकामाईला हाक मारली. लगेच स्वारी हजर झाली. माझा वाटा दे असे म्हणून थोडे अन्न तोंडाला लावले. त्या मुलाला मांडीवर घेऊन अंगाला लावला आणि देवाला विसरू नका असे सांगून जसे अचानक आले तसेच निघून गेले. मंगळूरकर नावाचा एक पटवारी होता. त्याचा एकुलता एक मुलगा शंकर क्षयरोगाने आजारी होता. औरंगाबाद येथील हवा या रोगाला चांगली म्हणून त्या मुलाला बापाने काही दिवस तेथे ठेवला, परंतु प्रकृतीत फरक पडेना आणि वैद्याने हात टेकले. आपल्या घरी मरण आलेले बरे असा विचार करून बापाने शंकरला डोणगाववरून सिरपूरला आणले. सिरपुरात त्यांचा मुक्काम तुकामाईंच्या मठात होता. एके दिवशी शंकरचा रोग शेवटच्या अवस्थेला पोहोचला आणि त्याला घोंगडीवर काढून सर्व मंडळी त्याच्या मृत्यूची वाट पाहत बसली. अशा असह्य अवस्थेत शंकरने मनातल्या मनात तुकामाईंचा धावा केला. त्याला जरा गुंगी आल्यासारखे झाले आणि तुकामाई दिसले.
बाळ, घाबरू नकोस, तुला आता बरे वाटेल, असे बोलून तुकामाईने आपली चिलीम त्याच्या तोंडाला लावली आणि तेवढ्यात तो शुद्धीवर आला. त्याने डोळे उघडून बघितले तर आईबाप रडत आहेत असे दिसले. आता आपण मरत नाही असे आईबापांना त्याने सांगून तुकामाईंनी आपल्याला कसे अभय दिले याचे वर्णन त्याने केले. शंकर हळूहळू बरा झाला आणि नंतर सर्वजण येहळे गावला तुकामाईंच्या दर्शनाला गेले. पाया पडल्यावर तुकामाईंनी शंकरला चिलीमची खूण दिली. एकदा तुकामाई स्वस्थपणे बोलत बसले होते. भोवती चांगली नेहमीच्या परिचयाची पाच पन्नास मंडळी होती. बोलण्यावरून बोलणे निघून अरण्याच्या आणि हिंस्त्र पशूंच्या गोष्टी निघाल्या. तुकामाई सहज बोलले, जंगलातली जनावरे फार उग्र असतात. जो खरा निर्भय असतो तोच त्यांना तोंड देऊ शकतो. यावर एक जण म्हणाला, महाराज, आपण जवळ असल्यावर आम्ही मुळीच घाबरणार नाही. या तुकामाई जेथे बसले होते तेथे ते नाहीसे होऊन एक मोठा वाघ बसलेला दिसला. मग मंडळींची त्रेधा काय विचारता, सगळे लोक ताकड ताबडतोब पळून गेले. देशमुख, त्याची बायको आणि दत्ताराम असे तिघे मात्र बसून राहिले. पाच मिनिटांनी वाघ नाहीसा होऊन तुकामाई पुन्हा बसलेले होते. तेव्हा ते बोलले, प्रत्येक जण म्हणतो तुमच्यावर माझी निष्ठा आहे. खरी निष्ठा इतकी सोपी नाही, हे समजून प्रत्येकाने ती वाढविण्याचा अभ्यास करावा. तुकामाई एकदा नदीकाठी बसले होते. समोरून एक घोडा चालला होता. त्याच्यावर नवरा बायको दोघे जण बसले होते. जवळ बसलेला मारुती सहज बोलला, तुकामाई, माणसाला समाधी लावता येते, पण या प्राण्यांना येते का? तुकामाई म्हणाले, अरे त्याला काय हरकत आहे. तुकामाईंनी त्या घोड्याकडे बघून हर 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 असे शब्द उच्चारले. त्याबरोबर तो घोडा, तो नवरा आणि ती बायको तिघेही डोळे झाकून स्तब्ध झाले. दोन तीन तास गेल्यावर तुकामाईंनी नुसते जा म्हटल्याबरोबर ते घोडे चालू लागले.
अशा आहेत आपल्या तुकामाई.
आपल्या श्री महाराजांचे चरित्र कथन करण्याची इच्छा खूप वर्षापासूनची होती. श्रींनी त्याची सुरुवात करून घेतली. कार्यसिद्धीसही तेच नेतील हा विश्वास. कार्यसिद्धीस न्यावे अशी श्रींना प्रार्थना करते. श्री रामरायावर अविरत प्रेम करणाऱ्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे चरित्र आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूयात. त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ आलेला तुम्हाला सुद्धा कळेल. भेटूयात दर गुरुवारी. तोपर्यंत जय श्रीराम आणि धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम.
श्री गोंदवलेकर महाराज, श्री अक्कलकोट स्वामी महाराज, गजानन महाराज, साईबाबा अशा दैवतांचे अनुभव आपल्याला सुद्धा जर आले असतील तर मी खाली दिलेल्या नंबरवरती जरूर व्हॉट्सअप करा, लिहून पाठवा. धन्यवाद.